नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच तीन ऑक्टोबरला शनी आपले नक्षत्र बदलणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा देवीला समर्पित आहेत. अशा स्थितीत काही राशींना शुभ परिणाम मिळू शकतात. जाणून घेऊया त्या राशींबद्दल. मंडळी, गुरुवार तीन ऑक्टोबर पासून नवरात्रीला सुरुवात होत असून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कर्मफल देणारे शनिदेव आपले नक्षत्र बदलणार आहेत. शनिदेवाच्या नक्षत्रातील बदलाचा पृथ्वीवरील सर्व सजीवांच्या जीवनावर नक्कीच काही ना काही परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रात एकूण राशींची संख्या बारा, ग्रहांची संख्या नऊ आणि नक्षत्रांची संख्या सत्तावीस आहे. सर्व नक्षत्रांचा स्वतःचा शासक ग्रह असतो. अशा स्थितीत शनिदेव ज्या नक्षत्रात प्रवेश करणार आहेत त्या नक्षत्राचा अधिपती ग्रह राहू आहे. म्हणजेच शनिदेव राहूच्या नक्षत्रात प्रवेश करतील. तर आज आपण जाणून घेणार आहोत की शनीची रास कधी बदलत आहे आणि कोणत्या राशींवर या बदलाचा परिणाम होणार आहे. तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी शनिदेव शतभिषा नक्षत्रात प्रवेश करतील, ज्याचा काही लोकांवर सकारात्मक परिणाम होणार आहे. तर त्या राशींबद्दल आज आपण जाणून घेऊया. त्यातील पहिली रास आहे मेष. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी शनीचा नक्षत्र बदल अनुकूल ठरू शकतो. व्यवसाय करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ मानला जाऊ शकतो. व्यवसायात लाभ होऊ शकतो. आर्थिक स्थिती सुधारेल. कार्यक्षेत्रात विस्तार होईल. जे लोक विवाहित आहेत त्यांच्या आयुष्यात आनंदी राहतील. वैवाहिक जीवन आनंदाने व शांततेने व्यतीत कराल. मेष राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचे नऊ दिवस शुभ ठरणार आहेत. या काळात तुम्हाला अचानक आणि अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्ही गाडी किंवा घर किंवा कोणतीही मालमत्ता खरेदी करू शकता. हा काळ गुंतवणूक करण्यासाठी अतिशय शुभ राहील. तुमचं वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लाभ मिळेल. या राशीचे लोक ज्यांना शिक्षण, नोकरीसाठी परदेशात जायचं आहे त्यांची इच्छा देवी दुर्गेच्या कृपेने पूर्ण होईल. या काळात घरातील मुलं आनंदी राहतील आणि तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ जाईल. दुसरी राशी आहे वृषभ. वृषभ राशीचा गुरु स्वामी शुक्र आहे. आराध्य देवी दुर्गा आहे. यामुळे वृषभ राशीवर नेहमीच देवी दुर्गेचा आशीर्वाद राहतो. नवरात्र उत्सवावेळी वृषभ राशीच्या व्यक्तींवर सकारात्मक प्रभाव पडणार आहे. उत्पन्नात वाढ होणार आहे. जी काही संकटे येणार आहेत ती दूर होतील. अडकलेले पैसेही मिळणार आहेत. महत्त्वपूर्ण कार्यही पूर्ण होतील. नवरात्रीच्या वेळात देवीला लाल रंगातील फुलं अर्पण करून पूजा करा. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना खूप शुभ ठरणार आहे. या महिन्याच्या सुरुवातीलाच अनेक चांगले परिणाम मिळतील. तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. कारकिर्दीत तुम्हाला सर्वोत्तम यश मिळेल.
नोकरदार लोकांना करिअरचा पूर्ण लाभ मिळेल. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना अपेक्षित लाभ मिळतील. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होतील. मार्केटिंग आणि मालमत्तेसंबंधित काम करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ ठरेल. व्यावसायिकांना उत्तम संधी मिळेल. नातेवाईकांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तिसरी राशी आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचे नऊ दिवस अनुकूल असतील. कोणत्याही मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला नफा मिळू शकतो. राजकारणाशी संबंधित लोकांना काही अधिकृत पद मिळू शकतं. या काळात सिंह राशीच्या लोकांना इतरांकडून आदर मिळेल. व्यावसायिकांना या काळात मोठी डील मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांना चांगला नफा मिळेल. नोकरदार आणि व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला राहील. त्यांना आपापल्या क्षेत्रात यश मिळेल आणि प्रगतीही होईल. तुम्ही सुरुवातीपासून प्रयत्न केल्यास मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. या काळात तुम्हाला मोठे यश मिळेल. अनेक दिवसांपासून रखडलेली कामे या काळात पूर्ण होतील. तुम्हाला वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल. तुमची सर्व उद्दिष्टे वेळेवर पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. कोर्टाशी संबंधित प्रकरणे तुमच्या बाजूने लागतील. तुमचे लव्ह लाईफ सुधारेल. वैवाहिक जीवन आनंदी असेल. जोडीदारासोबत आनंदाचे क्षण घालवाल. पुढील राशी आहे तूळ. तूळ राशीचा स्वामी देखील शुक्र आहे. या राशीची आराध्य देवी दुर्गा आहे. नवरात्रीच्या काळात शुक्र तूळ राशीत प्रवेश करणार आहे. यामुळे तुळा राशीच्या व्यक्तींवर नवरात्रोत्सवावेळी देवी दुर्गेची खास कृपा राहणार आहे. करिअरमध्ये प्रगती, विद्यार्थ्यांना यशप्राप्ती होणार आहे. व्यापारात गुंतवणूक करायचा विचार करत असल्यास नवरात्र उत्सवाचा कालावधी सर्वोत्तम आहे. एखाद्या नव्या व्यवसायाची देखील सुरुवात करू शकता. नवरात्र उत्सवावेळी तूळ राशीच्या व्यक्तींनी अवश्य देवी दुर्गेची मनोभावे पूजा करावी. तूळ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना अधिक शुभ आणि यशस्वी ठरेल. महिन्याच्या सुरुवातीलाच नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुम्ही कठोर परिश्रमाने ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला अचानक मोठ्या समस्येचा सामना करावा लागेल, परंतु यावेळी मित्रांची मदत होईल. कामाची गती थोडी मंद असल्याने तुम्हाला चांगला फायदा होईल. या महिन्यात कुटुंबातील सदस्य तुमच्या लग्नाचा विचार करतील. कौटुंबिक दृष्टिकोनातून हा महिना चांगला राहील. आईवडिलांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. त्यानंतरची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचा कालावधी खूपच शुभ असणार आहे. या काळात तुमची सर्व नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. तुमच्यात वेगळाच आत्मविश्वास पाहायला मिळेल. गुंतवणुकीत अडकलेले पैसे व्यावसायिकांना परत मिळतील. बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगली ऑफर येईल. बोलताना तुम्हाला सावध राहावे लागणार आहे. कुटुंबात काही शुभ कार्यक्रम घडतील. प्रेमजीवन सामान्य राहील. जोडीदारासोबतचे नाते बहरेल. त्यानंतरची राशी आहे धनु. नवरात्रीचे नऊ दिवस धनु राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरतील.
या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. तुम्ही कोणतीही लक्झरी वस्तू देखील खरेदी करू शकता. व्यवसायाशी संबंधित लोक उत्कृष्ट कामगिरी करतील. व्यावसायिकांची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि त्यांचा मान सन्मान देखील वाढेल. नोकरदारांना पदोन्नती मिळण्याची किंवा त्यांच्या पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या नशिबाचे तारे तुम्हाला साथ देतील आणि तुमची प्रलंबित कामंही पूर्ण होऊ शकतात. सरकारी योजनांचाही तुम्हाला लाभ मिळेल. आणि शेवटची राशी आहे मीन. मीन राशीसाठी नवरात्रीचे नऊ दिवस खूपच शुभ असणार आहेत. या महिन्यात तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. नातेवाईकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरी आणि व्यवसायात चांगल्या संधी शोधणाऱ्यांना अपेक्षित संधी मिळतील. तुम्हाला अपेक्षित धनलाभ होईल. एखाद्या व्यक्तीच्या मदतीने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. उत्पन्नाचे नवीन साधन शोधाल. कुटुंबात काही शुभ किंवा धार्मिक कार्यक्रम होतील. तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागेल. जोडीदाराच्या संबंधित आनंदाची बातमी ऐकू येईल. तुमचे आरोग्य सामान्य राहील. संपत्तीच्या बाबतीत हा महिना अनुकूल राहील. मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते.